ते प्रयोगाला आले होते, इथेच आधी माझे हातपाय गार पडले होते की ओ शिट, आता आपल्याला ह्यांच्यासमोर परफॉर्म करायचं, त्याचं एक दडपण वेगळं होतं.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. star pravah puraskar दोन हजार पंचवीस सोळा लवकरच आपल्या भेटीला येणार आहे आणि त्यानिमित्ताने रेड कार्पेटवर माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री manasi kulkarni. हाय, कशी आहेस?
हाय, मस्त, एकदम मजेत. तू कशी आहेस?
आणि मस्त आणि खूप छान दिसतेस.
Thank you.
पुरस्कार सोहळा म्हटला ना की आपल्याला खूप गोष्टी असतात, गडबड असते, धावपळ असते आणि एरवी आपण सेटवरती भेटतो, सो सीन्सची गडबड असते, सगळं धावपळ असते. त्यातून आज मस्त आरामात इथे निवांत यायचंय. सो हा एक दिवस तुमच्यासाठी कसा असतो कलाकार म्हणून?
कसं असतं म्हणजे मला I take it that way की अं, आपण दुसऱ्यांच्या घरी गणपतीच्या दर्शनाला जाणं गोष्ट वेगळी आणि घरचं कार्य असल्यावर गोष्ट वेगळी. तर हे तसं बघायला गेलं तर घरच्या कार्याचा फील आहे. त्यामुळे सीनची जरी गडबड नसली तरी थोडं दडपण, धाकधूक थोडीशी आहेच आहे, कारण अं, प्रत्येक मालिका स्टार प्रवाहाची इतकी सुंदर आहे. सो आता त्याच्यात मग ती परत नॉमिनेशन्स, मग अवॉर्ड याची धाकधूक तर असतेच. सो थोडंसं टेन्शन आहे.
पण ज्या वेळेला आपण पुरस्कार सोहळा म्हणतो ना, तर आपल्याला खूप आठवणी असतात आपल्याकडे पुरस्कारांच्या. तुला तुझा पहिला पुरस्कार आठवतोय, कधी मिळालेला आणि काय त्यावेळेस तुझं वय काय होतं आणि कोणत्या भूमिकेसाठी मिळालेला?
अ, पुरस्कार म्हणजे अ, हा म्हणजे तो माझ्यासाठी खरं तर पुरस्कारच होता पहिला सगळ्यात. अ, मी बारावीला असताना I N T
wow,
Indian National Theatre नावाची जी इंटर कॉलेज स्पर्धा होती त्याच्यात मॉबमध्ये एक माझी छोटीशी एंट्री होती, पण त्याच्याकरता मला अ, हे मिळालं होतं. So that was my first memorable. आणि जसं तू म्हणालीस की तुझ्या मनात मला अतिशय धडधडत होतं तेव्हा, म्हणजे अनाऊन्स केल्यानंतर आता मला असं वाटलं की आता स्पर्धा संपली ना, ऑलरेडी झाले, आता फक्त ते जाऊन घेऊन यायचंय, तरी मला धडधडत होतं, कारण माझं नाव स्टेजवर ऐकायची सवयच नव्हती मला त्याच्या आधी कधी. सो मला ते ऐकल्यानंतर पण एवढं धडधडत होतं ना, ते मला अजूनही आठवतं.
काय भारी. आणि एखादा असा कलाकार ज्याच्याकडून तुला कामासाठी कौतुकाची थाप मिळाली, जी आपल्यासाठी खूप स्पेशल असतं ना, की आपण त्यांचे फॅन असतो आणि त्यांच्याकडून आपलं कौ- कौतुक होतं, असं मला वाटतं हे खूप स्पेशल असतं.
हो हो, खूप स्पेशल आहे. आणि हे तर मला अगदीच आवर्जून सांगायला आवडेल. अ, मी एक प्रायोगिक नाटक करत होते. आविष्कार ही खूप जुनी आपली नाट्यसंस्था आहे, त्यांच्यातर्फे एक प्रायोगिक नाटक मी करत होते आणि जे विश्वास सोनीने डिरेक्ट केलेलं आणि त्याचा पृथ्वीला प्रयोग होता आणि तो बघायला नासिर सर आलेले. तर मला असं झालं की एक तर ते मला गुरुस्थानी आहेत, मला खूप आवडतात. As an actor I admire him की ही सुपर ऍक्टर आणि नसीरुद्दीन शाह. आणि ते प्रयोगाला आले होते, इथेच आधी माझे हातपाय गार पडले होते की ओ शिट, आता आपल्याला ह्यांच्यासमोर परफॉर्म करायचं, त्याचं एक दडपण वेगळं होतं. बट ठीक आहे, प्रयोग उत्तम झाला टचवूड. आणि अं, त्यांना नाटक खूप आवडलं आणि त्यांनी येऊन माझ्याशी संवाद साधला, ही माझ्यासाठी खूप माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. So that is my memory.
क्या बात आहे. तर आज आहे रेड कार्पेट, सो मला सांग आजपर्यंतच्या रेड कार्पेट मधली तुझी सगळ्यात बेस्ट मुमेंट कोणती होती?
रेड कार्पेट मधली best moment I think yet to come. अजून येऊ दे, <laughs> अजून खूप रेड कार्पेट असतील लाईफमध्ये असं I am just hoping. तर बेस्ट येईल कुठली तरी. <laughs>
म्हणजे एखादा तुझा असा लुक जो तुला करतानाच वाटलं की हे नाही केलं पाहिजे, पण ज्यावेळेस तू केलास आणि गेलीस त्यावेळेस तो
Oh shit, I cannot believe तू हा प्रश्न विचारलायस, कारण व्हेरी सेम प्रोजेक्ट मला अं, त्याच्याच थोडं तुझं आणि थोडं माझं गायत्रीचा लुक आमचा फायनल होत होता तेव्हा आम्ही लुक टेस्टला खूप वेगवेगळ्या गोष्टी ट्राय केल्या होत्या. फॉर्मल्स ट्राय केलेले, ब्लेझर्स ट्राय केले होते, ओपन हेअर ट्राय केलेले, पोनी टेल ट्राय केलेला, खूप काय काय ट्राय केलेला. आणि त्यातनं मग चॅनलकडनं तो फायनल होऊन आला तो साड्यांचा जो आता माझा लुक आहे तो. आणि मला तेव्हा असं वाटेल की हम्म, का साडी यार गायत्री, असं फॉर्मल राहून जास्त ॲरोगन्स असं दिसून येईल त्या अटायरमधनं असं मला तेव्हा वाटत होतं. बट फॉर्च्युनेटली मी चॅनलवर, आमच्या डिझायनरवर आणि आमच्या प्रोड्युसरवर विश्वास ठेवला, कारण ऑन एअर आल्यानंतर गायत्रीच्या लुकला लोकांनी इतकं हा हे केलंय की तिचे ब्लाऊजचे पॅटर्न्स, तिच्या एकदम सॉलिड साड्या, तिच्या सॉलिड इयरिंग्स, तर मला असं झालं की thank God मी तेव्हा माझं एकदम घोडं दामटवलं नाही आणि मी त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांचं ऐकलं, कारण गायत्री सगळ्यांना खूप आवडते.
आणि मला वाटतं सगळ्यात आधी लक्ष दिलं ऑक्सिडाइज ज्वेलरीकडे, की रिंग्स पासून म्हणजे काहीच विचारायलाच नको.
येस येस इयरिंग्स असू दे, फिंगरिंग्स असू दे किंवा नेकलेसेस असू दे, फॉर that matter केस एकदम स्ट्रेट आणि असे नीट केस असू दे.
इयरिंग्स
आणि याचं सगळं श्रेय मी शाल्मलीला देते खरंच. शाल्मली टोळे जी आमची डिझायनर आहे ती पहिल्यापासून कॉन्फिडंट होती की हे क्लासी दिसणार आहे मानसी, आपल्याला क्लासी दिसायचंय. तर मला असं झालं की हो पण साड्या का, असं मला तेव्हा होत होतं, पण आता I am glad की मी तिच्यावर विश्वास ठेवला.
खूप छान वाटलं मला गप्पा मारून आणि I am damn sure की तू जाताना ट्रॉफी घेऊन जाशील. So wish you all the very best आणि मालिकेसाठी आणि तुझ्या इतर सगळ्या कामांसाठी, तुझ्या प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.